Ajit dada pawar. नुकत्याच झालेल्या एका पत्रकार परिषदेत अजित पवारांनी फक्त दोन शब्द उच्चारलेत, जय जिनेंद्र, आणि अख्ख्या भाजपच्या गोटात जणू काही भूकंपाचे धक्के बसले. अनेकांना वाटलं दादा सहज विनोद करतात, पण अजितदादा उगा शब्द टाकत नाहीत. या एका शब्दामागे पुण्याच्या राजकारणातलं एक गणित दडले, ज्याने पुण्याचे खासदार murlidhar mohol यांना थेट टार्गेट केलं गेलं. नेमकं काय आहे हे जैन बोर्डिंग प्रकरण आणि अजित पवारांनी ही फिल्डिंग का लावली आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी Gangadhar Gadade. आता आपण या प्रकरणाकडे वळूया ज्याने पुण्याच्या राजकारण ढवळून निघाले आहे. हे प्रकरण आहे पुण्यातील जैन बोर्डिंगच्या जागेचं. शिवाजीनगर भागात साडेतीन एकरची ही अतिशय मोक्याची जागा आहे. जवळपास अडीच कोटींचा हा मोठा व्यवहार होता. विषय असा होता की या जागेवर जैन बोर्डिंगचं हॉस्टेल आणि मंदिराची जागा डेव्हलपमेंटसाठी दिली जाणार होती. हा वाद तेव्हा चव्हाट्यावर आला जेव्हा शिंदेच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी यावर जोरदार आवाज उठवला. आरोप असा झाला की या डेव्हलपमेंटसाठी जे बिल्डर पुढे आले आहेत त्यांचे जुने बिझनेस पार्टनर दुसरे तिसरे कोणी नसून murlidhar mohol होते. धंगेकरांनी असा दावा केला होता की समाज हिताच्या जागेवर बिल्डरांचा डोळा आहे आणि यामागे मोठी राजकीय ताकद आहे. वाद इतका पेटला की जैन समाजात मोठी अस्वस्थता निर्माण झाली आणि अखेर तो व्यवहार रद्द करावा लागला. मोहोळ यांनी यात आपला काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलं खरं, पण जैन बोर्डिंग हे नाव मोहोळांच्या राजकीय प्रवासात एक डाग म्हणून चर्चेत राहिलं. पण विषय फक्त एका जागेचा नाही, पुण्याच्या राजकारणात बिल्डर लॉबीचा प्रभाव किती आहे हे उघड गुपित आहे. तुम्हाला माहिती आहे का, दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यातच पुण्यात तब्बल बत्तीस हजार आठशे कोटींची घरं विकली गेली. murlidhar mohol जेव्हा महापौर होते तेव्हापासून यांच्यावर बिल्डर लॉबीशी जवळीक असल्याचे आरोप होते. रवींद्र धंगेकर यांनी तर असाही खळबळजनक आरोप केला होता की मोहोळ एका मोठ्या बिल्डरच्या नावावर असलेली आलिशान गाडी वापरत होते. इतकंच नाही तर पुण्यातले बांधकाम व्यावसायिक निलेश नवलाखा यांनीही मोहोळांवर गंभीर आरोप केले. त्यांच्या सांगण्यावर मोहोळांनी त्यांच्या एका बांधकामाला मुद्दाम स्थगिती आणली होती. जरी मोहोळांनी सांगितलं की ते त्या पार्टनरशिप मधून बाहेर पडले आहेत, तरी बिल्डर पार्टनर हा शिक्का पुसण्यात त्यांना अजूनही कसरत करावी लागते. पुण्यात सध्या कुठेही नजर टाका, तुम्हाला दोनच गोष्टी दिसतील, एक तर नवीन टॉवर उभा राहतोय, नाहीतर जुनी बिल्डिंग पडते. पुण्यात सध्या रिडेव्हलपमेंटचा मोठाच जोर आहे, पण यात सामान्य माणसाला फायदा होतोय की बिल्डरांना, असा प्रश्न विचारला जातो. याचं ताजं उदाहरण म्हणजे लोकमान्य नगरचं रिडेव्हलपमेंट. तिथल्या जमिनीच्या रिडेव्हलपमेंटला भाजपा आमदार हेमंत रासने यांनी क्लस्टर डेव्हलपमेंटच्या नावाने स्थगिती आणली होती. यामुळे तिथले नागरिक इतके संतापले होते की त्यांनी थेट रासने यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला. शेवटी भाजपच्या धीरज घाटे यांना मध्यस्थी करावी लागली आणि स्थगिती उठली. पण या सगळ्या नाट्यामुळे लोकांच्या मनात एक पक्का विचार बसलाय की भाजप नेत्यांच्या आणि बिल्डर्स साटलोटा आहे का? आता या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अजित पवार यांनी जय जिनेंद्र का म्हटलं याचा अर्थ लागतो. पुण्यात जैन समाजाची मतदारसंख्या खूप मोठी आहे. बिबवेवाडी, गंगाधाम, सॅली सबरी पार्क आणि मध्यवर्ती पेठांमध्ये जैन व्यापारी ही भाजपची हक्काची वोट बँक मानली जाते. पण जैन बोर्डिंग प्रकरण आणि निलेश नवलाखांचे आरोप यामुळे या समाजात कुठेतरी नाराजी आहे. अजित पवार यांनी जय जिनेंद्र म्हणत या समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं. त्यांना माहिती आहे की हिंदुत्वाच्या मुद्द्यावर ही मतं भाजपकडे जातील, पण जेव्हा व्यवसायाशी संबंधित कळीचे मुद्दे आणि स्वतःच्या समाजाच्या जागेचा प्रश्न येतो तेव्हा ही वोट बँक फिरू शकते. आणि जर ही मतं विभागली गेली तर भाजपचं पुण्यातील गणित पूर्णपणे बिघडू शकतं. भाजपने दोन हजार सतरा मध्ये पुण्यात भ्रष्टाचाराचे आरोप करून सत्ता मिळवली होती. मुरलीधर मोहोळांनी आजवर आपली मिस्टर क्लीन इमेज जाण्याचा प्रयत्न केलाय, पण आता अजित पवार यांनी जैन बोर्डिंग आणि इतर जमिनीच्या व्यवहाराचे जुने मुद्दे उकरून काढून मोहोळाच्या प्रतिमेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलं. जरी अजित पवार स्वतः मुंढव्यातील एका जमिनीच्या व्यवहारामुळे चर्चेत असले तरी त्यांनी आता अशी फिल्डिंग लावली आहे की भाजपला डिफेन्स करणं कठीण जाणार आहे. रिडेव्हलपमेंट, बिल्डर लॉबी आणि या कोट्यावधींच्या व्यवहारावरून सुरू झालेला हा वाद आगामी महापालिका निवडणुकीत काय रंग दाखवतो हे पाहणं खरोखरच रोमांचक ठरेल. अजित पवारांची ही जय जिनेंद्र वाली खेळी भाजपला डॅमेज करेल का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट्स मध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी तुम्ही माझ्या या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.